एका मतदारसंघामध्ये जितेंद्र आव्हाड तुम्हाला एक लाखाच्या जास्ती मताधिक्य मिळालं ना, बरं शहाण्णव हजार. आता मला सव्वा लाखाचं मताधिक्य मिळालं, प्रताप सरनाईकांना पण लाखाच्या वरती मिळालं. आता बघा, ह्या प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये वेगवेगळं मार्जिन आहे. कोण एक हजार मतांनी निवडून येतो, कोण एक लाखांनी येतो निवडून. तुम्ही याचं कसं दोनशे आठनी येतो, दोनशे आठनी येतो, two zero eight two zero eight. नाना आमचे मित्र आहेत. नाना मी पण बघा एकदम सरळ मनाचा आहे, तसं नाना पण आमचा दिलदार आहे आणि बोलतो पण मन मोकळा ढाकळा मनाचा आहे. आणि त्यामुळे जे आहे ते खरं आहे ते मी बोलतो, मी खोटं कधी बोलत नाही. मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये कधी कुणावरही खालच्या पातळीवर जाऊन आरोप केला नाही. हे काय, हे आपलं वस्तुस्थिती आहे, ही लोकांमध्ये गेली पाहिजे, जनतेमध्ये गेली पाहिजे की तुम्ही जे काय सांगता.